राजर्षी छत्रपती शाहू महाराज आज जयंती आहे, त्यानिमित्त तुम्ही दरवर्षी हा उपक्रम करता, तर नाव सांगून ते.
मी मंजूर बागवान, मी एक रिक्षा चालक आहे आणि आज अ, राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती आहे. त्या कारणास्तव मी आता ही गेले तीन वर्ष, म्हणजे आता हे तिसरं वर्ष आहे, त्या उपक्रम मी राबवतो की माझी माझा जो उपक्रम आहे तो छ- राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त हे अ, प्रवाशांना मोफत मध्ये माझ्या रिक्षातून मी त्यांना से- मोफत सेवाही करतोय आणि हा उपक्रम मी अ, इथून इथून पुढेही असाच राब राबवेन. आणि माझी एक विनंती आहे की जी जेवढे पण कोल्हापूरचे रिक्षा व्यवसाय करणारे जे रिक्षा चालक आहेत त्यांनी हा उपक्रम राबवावा.
आज कोल्हापुरात शाहू जयंतीनिमित्त शाहू महाराजांचे शाहू महाराजांवर प्रेम असणारे एक मुस्लिम मावळे मंजूर बागवान यांनी आज आपल्या शाहू जयंतीनिमित्त कोल्हापूरमध्ये पंधरा ते वीस किलोमीटर अंतरासाठी सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळेत मोफत प्रवासाची व्यवस्था केलेली आहे.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.